स्टेजच्या इथे येऊन आपलं मान सन्मान घ्यायचा आहे.
अय असं आहे ना, वरती आहे, वरती आहे.
आणि आपण म्हणतो ना क्रिकेटमध्ये उदारपण लागतं, त्याच्यासाठी त्यांनी रोहन कोसकर याला तो त्याचा मॅन ऑफ the सिरीजचा जो बहाल त्याला अनमोल जो भेटलेला आहे रतन, त्यांनी त्याला त्याला बहाल केलेला आहे. रोहन टस्कर झालेल्या नुकत्याच झालेल्या सामन्याचा सामनावीर रोहन तस्कर. बंधू पुन्हा एकदा मी आई बाबा प्रीमियर लीग यांचे खरंच आभार मानतो. त्यांनी आम्हाला इथे आमच्या ओपनच्या टुर्नामेंटच्या चेंबूरच्या इथे लॉट पाडण्यासाठी परवानगी दिली आहे. नुकताच झालेल्या सामन्याचा जो सामनावीर आहे रोहन तोस्कर, रोहन तोस्कर यांनी प्लीज आपल्या सामनावीरचं टी शर्ट घ्यायचं आहे. अरे मॅच हॅलो, तरी सर्वांना A V C C Chembur भव्य अंडर बॉक्स क्रिकेट स्पर्धेत येणाऱ्या सत्तावीस आणि अठरा सॉरी सतरा जानेवारी आणि अठरा जानेवारी चेंबूर इथे खेळवली जाणार आहे. दरम्यान त्याच्या त्या मा स्पर्धेचे लाईव्ह लॉट्स इथे आई बाबा प्रीमियर लीग यांच्यातर्फे आम्ही सादर करत आहोत. तर प्लीज सगळ्यांनी त्याची दक्षता घ्यायची आहे आणि ज्या ज्या संघांनी या स्पर्धेमध्ये सहभागी घेतलेला आहे कृपा करून त्यांनी लाईव्हवरती आपले लॉट्स बघायचे आहेत. आता नुकताच लगेच आम्ही त्या लाईव्ह लॉटसाठी सुरुवात करत आहे. तत्पूर्वी सर्व संघांना आम्ही एक सूचना देत आहे. स्टेशन वाईज लॉटमध्ये
ओमकार मालाडचा स्टेशन मध्ये सिद्धेश इलेव्हन विखोई.
स्टेशन वाईज टीममध्ये जे आठ संघ असतील त्या संघामध्ये विकोळी सिद्धेश इलेव्हन या संघाला काही कारणास्तव शेवटचा सामना देण्यात येत आहे, तरी पण बाकीच्या सर्व संघांनी त्याची दक्षता घ्यायची आहे. आणि ओम ओपन लॉटमध्ये ओमकार मालाड हा संघ कोणत्याही लॉटमध्ये आला, समजा पहिल्या चारमध्ये किंवा पहिल्या पहिल्या हाफमध्ये ते जरी त्यांची मॅच आली तरी त्यांची मॅच ही मॅच ही शेवटी खेळली जाईल. प्लीज याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. आता आपण लगेचच लॉटसाठी सुरुवात करायची आहे.
आम्ही आता नुकताच स्टेशन वाईज या संघाचे लॉट्स पाडत आहे. स्टेशन वाईज हॅलो, नुकत्याच आम्ही काही मान्यवरांना आम्ही तो आग्रह करणार आहे की तुम्ही प्लीज स्टेजवरती येऊन या लॉटसाठी आम्हाला जरा सहभाग चिठ्ठीमध्ये चिठ्ठी उचलून आम्हाला तो सहभाग करायचा आहे. तर आम्ही नाव इच्छितो सुशांत पवार. सुशांत पवार यांनी प्लीज स्टेशन वाईज ना, स्टेशन वाईजचा सामना हा पहिला सामना, कृपया जरा मॅच पाच मिनिट थांबावे. प्रशांत पवार आपण प्लीज चिठ्ठ्या उडवून याच्यातल्या दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत. हा सेशन वाईजचा पहिला सामना असेल A V C A V C C Chembur.
सगळ्या चिठ्ठ्या, दोन चिठ्ठ्या उचल. एक ओपन कर. सिद्धेश इलेव्हन विखोळी असं दाखवतो. सिद्धेश इलेव्हन विखोळी.
पहिला सामना पहिला संघ असेल सिद्धेश इलेव्हन विकोळी.
विवेक टाईप करा, विवेक टाईप करा. A V C C Chembur.
त्याचबरोबर पहिला सामना हा Vikoli versus A V C C Chembur या संघात होणार आहे. आपण सांगितल्याप्रमाणे विकोळी हा संघ ह्यांची मॅच आपण शेवटी खेळणार आहे. दुसरा पंडित अण्णा, प्लीज आपण स्टेजवरती या. कृपया अण्णा यातल्या दोन चिठ्ठ्या उचला.
चिठ्ठ्या उडवा आणि दोन चिठ्ठ्या उचला. दोन चिठ्ठ्या उचला. जम्बो कुर्ला.
जम्बो कुर्ला दुसरा सामना असेल जम्बो कुर्ला व versus one side Chembur. Station वाईजचा दुसरा सामना असेल जम्बो कुर्ला आणि one side Chembur. Thank you दादा. प्रशांत पवार,
अरे मी त्याला बोलत त्याला
ठीक आहे ना, आपण दुसरं बोलू ना, ते का? प्रशांत पवार प्लीज, आम्ही विनंती करतो तुम्हाला.
दोन चिठ्ठ्या उचल.
हां,
सारा इलेव्हन कल्याण.
दुसरा खालच्या लॉटमधला पहिला सामना असेल सारा इलेव्हन कल्याण. तिसरा सामना सारा इलेव्हन कल्याण त्यांच्या विरुद्ध स्वराज्य गावदेवी कल्याण.
स्वराज्य गावदेवी कल्याण.
तिसरा सामना असेल स्वराज्य गावदेवी कल्याण वर्सेस सारा इलेव्हन कल्याण. दोन्ही कल्याणच्या टीम आहेत. याच्या पुढच्या चिठ्ठ्यासाठी मी आमंत्रण करत आहे सागर दादा, प्लीज. आपल्या दोनच चिठ्ठ्या राहिलेल्या आहेत सेशन वाईजसाठी.
ते पण घे.
सेशन वाईजचा हा पहिल्या फेरीतला शेवटचा सामना असेल.
मालवण मुकेश रॉयल चेंबूर
मालवण मुकेश रॉयल चेंबूर,
विरुद्ध
दाखव, मालवण मुकेश रॉयल चेंबूर विरुद्ध
O M C C Wadala.
O M C C Wadala. Session वाईजचा शेवटचा सामना O M C C Wadala विरुद्ध Malvan Mukesh royal Chembur. Thank you दादा. आता आमचा ओपनचा लॉटचे आम्ही ड्रॉ पाडणार आहोत. प्रथमेश दादा प्लीज येऊन आम्हाला सहकार्य करायचं आहे. दोन चिठ्ठ्या उचला. जे आपला ओपन लॉटमधला पहिला सामना असेल, मी सांगितल्याप्रमाणे ओमकार मालाड हा संघ कोणताही लॉटमध्ये आला तरी त्यांच्या विनंतीसाठी आम्ही मान देऊन त्यांना हा शेवटचा सामना आम्ही खेळणार आहे.
ओपन लॉटचा पहिला सामना.
ओपन लॉटचा पहिला सामना young packers Mazgaon, young packers Mazgaon विरुद्ध आर एम रेम्बो.
R M
ओपन लॉटचा पहिला सामना आर एम रेम्बो विरुद्ध Mazgaon packers. Thank you, thank you very much.
हे सारे थांब, एक एक मिनिट थांब. सोनू ना
दुसऱ्या सामन्याची दुसऱ्या सामन्याचा ड्रॉ आहे. सामना दुसरा open lot Ved eleven Omkar Malad, Ved eleven Omkar Malad. सांगितल्याप्रमाणे यांची मॅच हा आपण खालच्या लॉटमध्ये शेवटी खेळणार आहे.
शुभम स्मृती घंटा.
शुभम स्मृती घनसोली, ओमकार मालाड वर्सेस शुभम मूर्ती घनसोली. हा जो वरचा चारचा जो सामना आहे तो आपण खालच्या चार हाफमध्ये खेळणार आहे. प्लीज याची नोंद घ्यायची आहे. सोनू कामोठ्याचा उभरता सितारा, आई बाबा या संघाचा सगळ्यात महत्त्वाचा खेळाडू बॅट्समन सोनू.
दोन चिठ्ठ्या
ओपन लॉटच्या शेवटच्या सेकंड तिसऱ्या मॅच हा लॉटचा चिट्टा उचलतोय.
रॉयल चेंबूर.
रॉयल चेंबूर साई सिद्धी अंधेरी. खूप चांगला सामना होणार आहे मित्रांनो हा. रॉयल चेंबूर विरुद्ध साई सिद्धी अंधेरी, दोन्ही चेंबूरच्या आणि लोकलच्या टीम आहेत. अजून घे ना कोणातरी.
थांब, हा आहे ना, याला होते सोन्याला.
स्पर्धेचा ओपनचा शेवटचा चौथा सामना असेल. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ओपन लॉटचा शेवटचा सामना श्री स्वामी समर्थ विरुद्ध बाबू इलेव्हन सत्यविनायक कामोठे. सत्यविनायक कामोठे वर्सेस श्री स्वामी समर्थ यांचा शेवटचा सामना असणार आहे. तरी ओपनच्या सर्व संघांनी याची नोंद घ्यायची आहे. जे शेवटच्या खालच्या चारच्या ज्या टीम आहेत त्यांचे सामने हे वरती होणार आहेत आणि वरचे जे चारचे जे आहेत त्यांचे सामने खाली होणार आहेत. ओमकार मालाड या संघाची मॅच आपण शेवटी ठेवणार आहोत. आम्ही आपल्याला येणाऱ्या एका दोन दिवसामध्ये मॅच आपापल्या मॅचचा टायमिंग हा तुम्हाला प्रत्येकाला व्हॉट्सअपवरती आपल्या ग्रुपमध्ये अपडेट होईल. Thank you thank you very much. आणि पुन्हा एकदा मी आई बाबा प्रीमियर लीग, आई बाबा मित्रमंडळ यांचे खरंच आभार मानतो की ज्यांनी आम्हाला इथे संधी दिली आमच्या ओपन लॉटचे काही लॉट्स आहेत ते प- पूर्ण करण्यासाठी. तर thank you thank you very much Parsha, Sonu आणि बाकी सगळे कार्यकर्ते, बस ह्याप्रमाणे खेळत राहा. Thank you thank you very much. आपला परशा, आता परशा बघू मी एक थोडीशी कॉमेंट्री करतो. परशा बॅट्समन आहे आपला, कधीच जागावून खेळला नाही, मला वाटतं आता पण काय जागावून खेळला नाही. बॉल चांगला टोलवला पण तर एक रन भेटेल. Thank you thank you very much.